शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 18 September 2025. प्रश्न क्रमांक 1. भारताचे राष्ट्रगीत कोणत्या भाषेत रचले गेले आहे? उत्तर बंगाली. प्रश्न क्रमांक 2. हिरकणी कोणत्या किल्ल्याशी संबंधित आहे? उत्तर रायगड. प्रश्न क्रमांक 3. वन महोत्सवाचे जनक कोणास म्हटले जाते? उत्तर कन्हैयालाल मुन्शी. प्रश्न क्रमांक 4. विद्युत चुंबकीय लहरी मोजण्याचे एकक कोणते? उत्तर हर्ट्झ. प्रश्न क्रमांक 5. आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर सिंधुदुर्ग. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.